हाय, हॅलो, नमस्कार. मी तेजू स्वागत करते तुमचं आपल्या आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचा धुलवड स्पेशल ब्लॉग आहे. पहा, इकडे धुलिवंदन चालू आहे, म्हणजे होळी. आपल्या इकडे धुलिवंदन, इकडे होळी. तेव्हा असं एक कलरनी भरलं. सकाळी सकाळी आठ वाजता खाली आले सगळे कलर खेळतात. हॅपी होली. आज बस थोडा आग में नहीं जाए. हॅपी होली लाडू, हॅपी होली. तर लाडूची पण पहिलीच होळी आहे ती जम्मूमधली. आणि घरी पण नाही कधी इतकं होळी काय खेळत नाही. गावाला असल्यावरती होळी फक्त म्हणजे पेटवतात, पण हे असं कलर वगैरे काही इतकं खेळत नाही. आणि तिची पण ह्यावेळेस पहिलीच होळी आहे, त्यामुळे ती पण खूप खुश होती. तर ती पण ते वॉटर बलून असतात ना, ते मुलांच्या अंगावर फेकत होती, तर ती पण एन्जॉय करत होती सगळे. आणि तर हे पहा, आताच वरती आले कलर खेळून, इतकं सगळ्यांनी भरवलं होतं. बापरे बापरे, खतरनाक होळी खेळतात तिकडे. पाणी, कलर, काय काय जे भेटेन ते. आणि त्यातली त्यात सगळं थंडी पण वाजत होती असं काही, इकडं ऊन नाही पडलं त्यामुळं त्यामुळं पटकन निघून आले वरती. चला आता फ्रेश होईन आणि बाकीची तयारी पुढची कामाची. त्यानंतर फ्रेश होऊन स दुपारची भाजी बनवायला घेतली, कारण दुपार सकाळी नाश्ता तर केला होता, दुपारची जेवणाची तयारी राहिली होती. तर आज दुपारी जेवणामध्ये बनवत होते राजम्याची भाजी, जी की जम्मूची खूप स्पेशल आहे, जास्त फेमस आहे जम्मूमध्ये राजमा चावल. तर राजमाच बनवत होते. तर सगळ्यात अगोदर चॉपरमध्ये कांदा चॉप करून घेतला, कढईमध्ये परतवायला टाकला आणि मग टोमॅटो चॉप करून टोमॅटो छोटे छोटे आकाराचे कट करून चॉपरमध्ये टाकून चॉपरमध्ये चॉप करून घेतलं. तर कांदा छान व्यवस्थित परतून घ्यायचा, जोपर्यंत त्याचा कच्चा पाणी निघून जात नाही तोपर्यंत परतून घ्यायचा. चांगला गोल्डन ब्राऊन कलर आला की समजायचा कांदा आपला चांगला. सगळं व्यवस्थित परतून झालं की नंतर आपण त्यामध्ये आपल्या आवडीनुसार मसाले टाकायचे. जसं की मी टाकलं होतं घरचा आपला जो साठवणीचा मसाला असतो तो टाकला होता, हल्दी पावडर, धनिया पावडर आणि किचन किंग मसाला एवढेच टाकले होते. तर त्यानेच खूप छान टेस्ट येते. साधी सिंपल कोणतीही भाजी असो, साधी सिंपल बनवली की ती खूप छान लागते. आपण जास्त मसाले टाकत बसलो की जास्त मग वेगळाच त्याचे काहीतरी फ्लेवर येतो.
चला तर मग तुम्हाला ही राजमा रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि आवडली असेल तर नक्की ट्राय करा तुम्ही पण. खूप छान आणि टेस्टी लागते ही रेसिपी, जी की खूप फेमस आहे जम्मूमध्ये. तर चला भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक आभार. धन्यवाद.